ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा जूनच्या भागामध्ये आता प्रिया रंगवून रंगवून नक्की काय झालं होतं हे सांगत असते आणि प्रिया सांगत असते किती मोठा प्लॅन रचला होता. मला माहिती होतं की ज्या वेळेला ती कुसुमताईकडे जाणार तेव्हा त्याच चौकातून जाणार, म्हणून मी तिचा पाठलाग करत होते आणि त्याच वेळेला मग आता दोन गुंड त्या मुलाला घेऊन तिकडे आले. तो मुलगा रडत रडत तिथे मुद्दाम सायलीच्या समोर आला. जिथे C C T V footage capture होईल असं मला वाटलं त्याच ठिकाणी त्या मुलाला मी सोडायला सांगितलं. मग तो मुलगा रडत असताना सायलीला ते बघवलं नाही. सायलीने त्या मुलाला विचारलं, काय रे बाळा, काय झालं तुला? यावरती तो म्हटला की मला भूक लागली. आणि मग त्यानंतर सायलीने त्याला नेऊन आता तिकडे सरबत आणि काहीतरी खायला दिलं आणि सायली त्याला समजवत होती आणि त्याला हाताला धरून सायली आता बरोबर जिथे C C T V camera capture करतोय तिकडून निघून गेल्यावरती मग आता हे C C T V footage capture होणार हे मला माहिती होतं. आणि त्यानंतर मग रचला पुढचा डाव. सायलीने त्याला खायला दिलं, त्याला आता प्यायला दिलं आणि त्यानंतर मग आता सरबतवाल्या त्या बाईला विचारलं की याच्या आईला कुठे पाहिलं का? यावरती ती नाही म्हणत असतानाच मग आता दोन ते गुंड परत तिकडे गेले आणि चल बाळा, अरे तुझ्या आईला तुला द्यायचं आहे ना, आईकडे जायचं आहे ना तुला, चल तुझी आई तुझी वाट पाहते असं म्हणत आता ते त्या मुलाचेच कोणीतरी नातेवाईक असल्यासारखे त्याला सायलीच्या समोरून घेऊन गेले. आणि इतकं सगळं मी प्लॅन करून ठेवलेलं असताना तुम्ही माती कशी खाल्लीत? म्हणजे हा सगळा प्लॅन अगदी अचूक वटला होता. आता आठ ते दहा दिवस जर का तुम्ही त्याला आता आपल्याकडे कैद करून ठेवलं असतं तर या आठ ते दहा दिवसामध्ये सायली काही सुटणं शक्य नव्हतं. हाच तर आपला प्लॅन होता ना की इतक्या दिवसामध्ये आता सायली सायली जेलमध्ये राहील आणि मी ताबडतोब फोन करून ही गोष्ट पोलीस स्टेशनला सुद्धा कळवली होती आणि हे सगळं असताना तुम्ही माती खाल्लीत. आठ दहा दिवस तो जर का मुलगा व्यवस्थितरित्या आपल्याकडे राहिला असता तर काय बिघडलं असतं? यावरती महिपत म्हणतो, अगं मूर्ख मुली, मी सगळं केलं होतं, त्या गुंडांना पैसे दिले, त्या बाईला पैसे दिले, सगळ्यांना पैसे देऊन आता इकडे मी बरोबर प्लॅन केला होता, पण पण आता तो मुलगा सुटला किंवा ती बाई पचकली किंवा तिने जानकीला सगळं खरं सांगितलं, यात दोष कोणाचा? तू कशाला इतक्या फुशारक्या मारती आहेस? यावरती प्रिया म्हणते, प्लॅन मी करायचा आणि तुम्ही हा प्लॅन फ्लॉप करायचा का? असं म्हणत प्रिया चिडलेली असते. आणि त्याच वेळेला तिने आता अश्विनला सांगितलेलं असतं की तासाभरात मी तुला नेहमीच्या स्पॉटवरती भेटते. हे सगळं सगळं ती विसरून गेलेली असते आणि अश्विन ऑलरेडी त्या स्पॉटवरती येऊन तिची वाट पाहत असतो आणि मग तो तिला कॉल करतो, काय गं तन्वी, कुठे आहेस तू? तू मला नेहमीच्या स्पॉटवरती बोलवलेस आणि तू कुठे आहेस? यावरती प्रिया सांगते, अरे अश्विन, त्याचं काय झालं, मी माझ्या दोन लाडक्या मैत्रिणींच्या सोबत बोलण्यामध्ये इतकी बिझी झाले ना की मला विसरूनच गेले मी तुला भेटायचंय ते, सॉरी सॉरी हं, मी निघते. अश्विन म्हणतो ये लवकर, मी तुझी नेहमीच्या स्पॉटवरती वाट पाहत आहे. त्यानंतर मग आता प्रिया म्हणते ठीक आहे मी आलेच थोड्या वेळात, असं म्हणत मग आता इकडे प्रिया निघणार तोपर्यंत नागराज टोमणा मारतो, काय झालं का, म्हणजे आता लाडक्या मैत्रिणींना सोडून लाडक्या नवऱ्याकडे निघालीस की काय? यावरती मग प्रिया सांगायला लागते तुमचं काम तरी काय, तुम्ही काही माझ्या ना कामाचे ना धंद्याचे, मला माझा नवरा आहे ना तो वेळेला प्रोटेक्ट तरी करतो, सुभेदारांच्या विरोधात ढाल उभी राहत ढाल म्हणून माझ्या बाजूने उभा राहतो आणि मला सपोर्ट करतो, तुमच्यासारखं नाहीये. मला साथ हवी असेल त्यावेळेला माझी साथ सोडून द्यायची आणि मला एकटीला सोडायचं तोंडावरती पडायला, असा नाहीये माझा नवरा, माझ्या मागे ढाल म्हणून पक्का उभा राहतो. त्यामुळे तुमची साथ देण्यापेक्षा मला माझ्या नवऱ्याची साथ देणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. यावरती मग महिपत म्हणतो एक दिवस ही ढाल अशी काढून घेईन ना की मग तुला काहीही करता येणार नाही, कळतंय का, असं म्हणत तो एक प्रकारे प्रियाला धमकी देतो आणि त्यानंतर प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया निघून गेल्यावरती ती अश्विनला भेटून घरी यायला निघालेली असते. बरं तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन उठतो. अर्जुन उठल्यावरती मग आता अर्जुन इकडे तिकडे सायली सायली कुठे, सायली कुठे, सायली कुठे, सायली कुठे आहेस तू, असं आता आरडाओरडा करायला लागतो. पण त्याच वेळेला आता इकडे त्याला सायली दिसत नाही कारण सायली वॉशरूम मध्ये असते. मग अर्जुन पॅनिक होतो, सायली सायली ओरडायला लागतो आणि त्याच वेळेला सायली वॉशरूम मधून येते. सायली ज्या वेळेला वॉशरूम मधून येते तेव्हा अर्जुन म्हणतो कुठे होतीस तू? यावरती सायली म्हणते अहो असं काय करताय अर्जुन सर, मी वॉशरूम मध्ये होते, तुम्हाला काय वाटलं परत मला पोलीस पकडून घेऊन गेले की काय? यावरती अर्जुन म्हणतो आता मला कुणाचा कुणाचा भरोसा नाही राहिलाय, मला आता खूप भीती वाटते. यावरती सायली म्हणते घाबरायची खरंच काही तुम्हाला गरज नाहीये, मी तुम्हाला वचन दिलंय ना की मी तुम्हाला सोडून कुठे कुठे जाणार नाहीये, तर मी तुम्हाला खरंच सोडून जाणार नाहीये, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, असं म्हणत सायली आता अर्जुनला समजवत असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो हो पण मला खूप भीती वाटते. सायली म्हणते अजिबात घाबरायचं नाहीये, तुमच्यासारखा डॅशिंग नवरा माझ्या पाठीशी असल्यावरती मला कसली भीती, मला कोणाचीही भीती नाहीये, कसलीही भीती नाहीये, असं म्हणत आता इकडे सायली छानपैकी अर्जुनच्या इथे बोलत असते आणि त्यानंतर सगळेजण डायरेक्ट ब्रेकफास्ट टेबलवरती भेट सगळेजण ब्रेकफास्ट करण्यासाठी येतात. त्यावेळेला मुद्दामच प्रिया या सगळ्यामध्ये आता विषय काढते आणि प्रिया विषय काढते आणि प्रिया सांगायला लागते सायली बरं झालं हा तू आलीस ते, म्हणजे तू पोलीस स्टेशनला होतीस ना तर तू सुटशील की नाही सुटशील या गोष्टींची मला आता खूपच भीती वाटत होती. पण खरं सांगू का सायली, तर तुला हे सगळं करण्याची काय गरज होती, म्हणजे सुभेदारांची सून हे असं काही करत नसते, काय गरज होती त्या मुलाला आता तुला बिस्किट द्यायची आणि नको त्या ह्याच्यात अडकायची. सुभेदारांना या सगळ्यामध्ये आता किती बदनामी सहन करायला लागली तुला माहिती आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो तन्वी सायलीने काही केलेलं नाहीये, तिला ह्या ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला या ट्रॅपमध्ये कुणी अडकवलंय, कसं अडकवलंय, का अडकवलंय हे सगळं सत्य जोपर्यंत मी शोधून काढत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत अर्जुनने प्रियाला चांगला टोमणा मारलेला असतो. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो मी या सत्यापर्यंत पोहोचणार, असं म्हटल्यावरती मग मात्र प्रियाचा चेहरा पाहण्यासारखा होतो, कारण या सगळ्यामध्ये आता शेवटपर्यंत कोण जर का या प्रकरणाच्या मुळाशी असेल तर ती असते प्रिया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीचा पाठलाग करत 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 तिथपर्यंत पोहोचलेली प्रियाच असते, कारण महिपत आणि साक्षी या दोघींनी या सगळ्यामध्ये दोघांनी जरी प्लॅन केला असला तरी या प्लॅनला अंजाम देणारी किंवा हा प्लॅन पूर्णत्वाला नेणारी फक्त प्रिया असते आणि योगायोगात प्रिया त्या ठिकाणी पोहोचलेली पण असते. म्हणजे अर्जुन जर का आपल्या मना मतावरती आला की मला हे सगळं शोधायचंच आहे तर नक्कीच प्रियापर्यंत हे सगळं सत्य शोधून काढू शकतो, हे मात्र आता इकडे प्रियाला समजतं आणि प्रिया थोडीशी गडबडते. आणि तोपर्यंत अर्जुन म्हणतो खरंच आहे, मी सत्याच्या मुळापर्यंत पोहोचू शकतो. यावरती प्रताप म्हणतो बाद झालं, काय चाललंय तुमचं? अर्जुन तू पण शांत बस आणि तन्वी तुझं काय चाललंय, तू का वेड्यासारखी बडबड बडबड करती आहेस? अगं सायलीला अडकवलं होतं हे बोलतोय ना तो, आणि मुळातच एखाद्या गरजूला मदत करणं ह्याच्यामध्ये सुभेदारांची सुनेने काही वावगं केलेलं नाहीये, गरजूंना मदत करणं ही सुभेदारांची रीत आहे आणि सायलीने तेच केलंय, तू कशाला हा सगळा विषय वाढवतीयस ग, असं म्हणत प्रताप आता प्रियाला फटकारतो आणि प्रताप फटकारतो तो फटकारतो पण कधी नाही ती आता कल्पना सुद्धा सायलीची बाजू घेते आणि आता ती प्रियाला सांगायला लागते तन्वी हे बघ खरंच आहे, बाकी ही मुलगी कशीही असली ना तरी सुद्धा मला काही फरक नाही पडत आहे, पण पण तिने या सगळ्यामध्ये मुलांना वगैरे पळवणार नाही ही गोष्ट मला शंभर टक्के माहिती आहे, कळते तुला, त्यामुळे आता हा घरामध्ये वादविवाद भांडणं ही नको आहेत. यावरती प्रिया म्हणते मी मी वादविवाद आणि भांडणं काढतेय का, असं म्हणत असताना अर्जुन म्हणतो हो, तूच या घरामध्ये वादविवाद भांडणं करतेस आणि जास्त आवाज चढवू नकोस, मी लवकरात लवकर शोध घेणारच आहे की या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे ते. या प्रकरणाच्या मुळाशी जो कोणी असेल ना त्याला जोपर्यंत शोधून काढत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. यावरती प्रताप म्हणतो शांत व्हा, अजिबात कोणीही या सगळ्यामध्ये आता बडबड गडबड करायची नाहीये, शांत बसा, कारण उगाचच आता इकडे मला भांडणं नको आहेत. असं म्हटल्यावर ती सगळेजण शांत होतात आणि त्यावरती कल्पना सुद्धा आता सायलीची बाजू घेऊन प्रियाला पहिल्यांदा गप्प करते आणि बाद झालं, घरामध्ये सारखं सारखं हा विषय नको आहे असं आता म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे कल्पना सांगायला लागते चला चला. यावरती आता प्रिया इकडे सायली सांगायला लागते आई आज सगळ्यांसाठी नाश्त्याला काय करायचंय? यावरती कल्पना म्हणते आज नाश्ता केलेला नाहीये. यावरती अश्विन म्हणतो का आम्हाला काही उपाशी ठेवायचंय की काय तुला, आम्ही काय आज सगळ्यांनी नाश्ता न करता निघून जायचंय की काय? यावरती कल्पना सांगायला लागते अरे नाही ऐका, माझा न भागवत एकादशीचा उपवास आहे, माझा आणि पूर्णाईंचा उपवास आहे, तर तुमच्यापैकी कुणी आणि किती जण उपवास करणार आहेत? तर प्रत्येकजण आता अर्जुन नाही म्हणतो, अश्विन नाही म्हणतो, प्रताप सुद्धा नाही म्हणतो. आणि त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, माझा भागवत एकादशीचा उपवास हा नेहमी असतो, मी निर्जळा व्रत करते आणि ना तुमच्यासाठी मी खिचडीसाठी साबुदाणे भिजत टाकलेले आहेत आणि लवकरच मी तुमच्यासाठी खिचडी करेन. यावरती मग आता कल्पना म्हणते, ज्याप्रमाणे आमच्यासाठी खिचडी होणार आहे तर ज्यांचा उपवास नाही त्यांना सुद्धा ही खिचडी चालणार आहे का? यावरती सगळ्यांनाच ही खिचडी चालणार आहे. आता प्रियाला सुद्धा ही खिचडी खायला चालणार असते, पण प्रिया या सगळ्यामध्ये नाटक करत बोलायला लागते, नाही नाही मी सुद्धा कालच ठरवलं होतं, मी कालच ठरवलं होतं की काही झालं तरी सुद्धा मी भागवत एकादशीचा उपवास करणारच आहे दरवर्षीप्रमाणे. असं म्हणत खोटारडी प्रिया आता खिचडी खाऊन उपवास करायचा आहे म्हटल्यावरती मी उपवास करणार असं ठामपणे आता सांगायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे सायली म्हणते, ठीक आहे मी सगळ्यांसाठी आता छानपैकी खिचडी करते, पण माझा मात्र निर्जळा व्रत आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन प्रताप सांगायला लागतो सगळ्यात पहिले की अगं सायली असं काय करतेस, तुझा हा व्रत तुला त्रासदायक होईल, अगं तुझी सध्या तब्येत नाही आहे ना बरी, आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये उपवास करायची खरंच काही गरज नाहीये. यावरती सायली म्हणते, नाही बाबा आता माझी तब्येत ठीक आहे, तुम्ही माझी काळजी करू नका. अर्जुन म्हणतो, खरंच सायली डॅड जे सांगतोय ते ऐक ना, अगं तुझी तब्येत बरी आहे का आत्ताच तर तू जेलमधून आलीस ना. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही माझी काळजी करू नका, मी ठीक आहे. असं म्हणत सायली मात्र हट्टाला पेटते आणि त्यामुळे सायली या सगळ्यामध्ये आता उपवास करणार म्हणजे करणार असं म्हणायला लागते. इकडे प्रिया सुद्धा उपवासाला तयार होते आणि खिचडी खाऊन ती सुद्धा उपवास करणार असते. आणि भागवत एकादशीचा उपवास मी दरच वर्षी करते, तुम्हाला माहिती नसेल कारण मी इथे नाही ना नसायचे ना, त्यामुळे हा उपवास माझा दरवर्षीचाच असतो असं म्हणत ती आता हात जोडायला लागते. बरं हे सगळं होत असताना मी मात्र काही उपवास करणार नाहीये बरं का असं म्हणत आता इकडे अस्मिताची एंट्री झालेली असते. अस्मिताला बघून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. बऱ्याच दिवसांनी अस्मिता आता फॉरेनवरून परत आलेली असते. अस्मिताला पाहिल्यावरती सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद येतो. अस्मिताताई अस्मिताताई असं म्हणत सगळेजण अस्मिताला बिलगतात. इकडे आता कल्पना सुद्धा अस्मिताला बिलगते. अस्मिता अगं कधी आलीस, आम्हाला ना काही कळवलंस ना काही, डायरेक्ट. यावरती अस्मिता म्हणते, यालाच तर सरप्राईज म्हणतात ना, याला सरप्राईज म्हणतात आणि आता हे सरप्राईज देण्यासाठी मी तुमच्या इकडे आलेली आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण अस्मिताला welcome करतात आणि आता तिच्याशी गप्पा टप्पा मारण्यासाठी सोफ्यावरती बसतात. इकडे तोपर्यंत नागराजच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं. नागराज आता विचार करतो, ही तन्वी तर या घरातून निघून गेलेली आहे, पण तन्वी या घरातून निघून गेली तरी मला माझी कामं थांबवून चालणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता प्रतिमा वहिनींच्या गोळ्या बंद करून चालणार नाहीये, त्यांना गोळ्या द्यायलाच पाहिजेत, नाहीतर नाहीतर ही प्रतिमा वहिनी बरी होईल आणि माझ्या डोक्यावरती येऊन बसेल, ते काही नाहीये, मला लवकरात लवकर गोळ्या द्यायला पाहिजेत असं म्हणत तो आता जे काम प्रिया करायची ते काम स्वतः करायला घेतो आणि कल्पना प्रतिमाला डोकं फिरवण्याच्या किंवा प्रतिमा बरी होऊ नये या कारणासाठी आता इकडे तो तिला गोळ्या देण्यासाठी किचनमध्ये येतो. किचनमध्ये दूध गरम करतो आणि दुधामध्ये ती बरी होऊ नये या कारणासाठीच्या तो आता आणि किचनमध्ये येऊन तो आता गोळ्या त्या दुधामध्ये मिक्स करतो आणि त्या आता प्रतिमापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असतो, जेणेकरून प्रतिमा कधीच बरी होऊ नये आणि प्रतिमा बरी झाली तरी सुद्धा तिला आता काही आठवू नये. हे सगळं करत असताना तो दुधामध्ये गोळ्या टाकतो आणि एकटा स्वतःशी बोलत असताना त्याचं नशीब काही आजच्या दिवसाला चांगलं नसतं. आज नेमकी सुमन त्याला काहीतरी करतोय तो किचनमध्ये हे पाहते आणि सुमन म्हणते, तुम्ही आणि हे काय करताय असं म्हटल्यावर ती नागराज चांगलाच चपापतो. सुमन अगं असं काय करतेस? यावरती सुमन म्हणते, मी काय दृश्य पाहते आहे. यावरती तो म्हणतो, काय पाहिलंस तू? त्यावरती सुमन आता सांगायला लागते, माझा नवरा चक्क चक्क या सगळ्यामध्ये आज स्वयंपाक खोलीमध्ये आलाय, स्वयंपाक खोलीत येऊन तो काम करतोय, मला तर हे दृश्य बघूनच आश्चर्य वाटतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, नाही ग, म्हणजे मला ना वहिनींची खूपच काळजी वाटते, बघ ना, म्हणजे आता वहिनींकडे लक्ष देण्यासाठी तन्वी पण नाहीये ना, म्हणून मला त्यांची काळजी वाटते. म्हणजे बघ कसं आहे, तन्वी इथे ज्या वेळेला होती ना त्यावेळेला प्रत्येक वेळेला तन्वी आता त्यांची काळजी घ्यायची, तन्वी त्यांची काळजी घ्यायची, त्यांना काय हवं नको ते बघायची. पण आत्ता तन्वी गेल्यापासून ना खरं सांगायचं तर म्हणजे मला ना त्यांची खूप काळजी वाटते, म्हणून त्यांच्यासाठी दूध गरम करून मी घेऊन चाललो होतो. तर सुमन तू एक काम करशील का, त्यांना दूध नेऊन देशील का? यावरती सुमन म्हणते, असं काय करताय अहो, तुम्ही तुम्ही तुमच्या लाडक्या वहिनीसाठी खास दूध बनवलेलं आहे ना, तर ते मी का घेऊन जाऊ, तुम्हीच जा बरं, उगाचच काहीतरी कशाला, तुम्ही घेऊन जा हे दूध. असं म्हटल्यावर ती मग आता नागराज म्हणतो, अगं नाही, म्हणजे खरं सांगू का तर मला ना खूपच टेन्शन येतं, म्हणजे तिचे मूड स्विंग वगैरे स्वीकारणं किंवा मूड स्विंग हे करणं मला काही जमत नाही, हँडल करणं. तू तिचे मूड स्विंग व्यवस्थितरित्या हँडल करू शकतेस आणि म्हणूनच म्हणूनच तूच ने ना. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते, सुमन ठीक आहे, तुम्ही जर का म्हणताय मी देऊ तर मी नेऊन देते. असं म्हणत मग आता सुमन या सगळ्यामध्ये दूध नेऊन आता प्रतिमाला देणार असते आणि मुद्दामच मुद्दामच आता इकडे नागराज हे दूध स्वतः नेऊन देत नाही, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये त्याच्यावरती संशय यायला नको. मग तो विचार करतो, चला ही मूर्ख ही मूर्ख आहे ना, ही या सगळ्यामध्ये अडकली, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे खुश होतो, कारण त्याचं काम आता सुमनने हलकं करून टाकलेलं असतं आणि त्यामुळे तो खुश होऊन लगेचच तिकडून निघून जातो. चला आता याच्या पुढे मला सुमनचा फायदा घेता येणार आहे. तोपर्यंत इकडे आता अस्मिता सगळ्यांची गळाभेट घेते आणि ती आता इकडे बोलणार काही तर अश्विन म्हणायला लागतो, काय गं अस्मिताताई, तुला तर ही ट्रिप खूपच मानवलेली दिसते, छान अगदी तब्येत बिब्येत झालेली आहे. यावरती अस्मिता म्हणते तू तर गप्पच बस, तू तर माझ्याशी काहीच बोलू नकोस. अरे म्हणजे कुणी बहीण नसताना हे असं लग्न करतं का? यावरती अश्विन म्हणतो अगं सिच्युएशन काय होती तुला माहिती आहे ना, म्हणून मला घाईघाईत लग्न करायला लागलं. यावरती अस्मिता म्हणते तरी पण तरी पण या सगळ्यामध्ये मला तुझा खूप खूप राग आलेला आहे. तू जे काही वागतोयस ना ते मला आवडलं नाहीये, पण ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता तुझी तुझी तू लाडक्या माझ्या तन्वीला जर का बायको म्हणून आणलेला आहेस ना तर मी या सगळ्यामध्ये तुझा आता माफ करायला तयार आहे असं म्हणत ती आता त्या प्रियाला जवळ घेते आणि चला माझ्या कोणत्या तरी भावाने चांगली सून घरात आणली म्हणून नशीब, नाहीतर नाहीतर सगळ्यांनीच अशा काही चुका करणं हे गरजेचं नाहीये असं म्हणत ती आता इकडे सायलीला टोमणा मारते, जेणेकरून सायली या सगळ्यामध्ये आता मुद्दाम हर्ट व्हावी असा तिचा हेतू असतो. सायली अर्जुनकडे पाहते, अर्जुन सायलीकडे पाहतो आणि जाऊ देत तुम्ही हिच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका असं आता अर्जुन सायलीला म्हणतो. त्यानंतर मग आता कल्पना म्हणते ये ये बस इकडे अस्मिता, काय चाललंय तिकडच्या गमती जमती सगळ्या काही सांगशील की नाही असं म्हणत अस्मिता गप्पा टप्पा मारायला लागते. त्यावेळेला प्रताप म्हणतो काय ग अस्मिता तू अशी अचानक आलीस लगेज वगैरे. यावरती अस्मिता सांगते माझं लगेज मी सासरी पोचवले. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो तू आणि लगेच सासरी ते का? यावरती अस्मिता म्हणते कसं आहे ना आता ना मी सासरी राहणार आहे, म्हणजे सचिन आलेला नाहीये ना म्हणून सचिनने मला सांगितले की मी येईपर्यंत आई बाबांची काळजी घे बस असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. अस्मिताताई आणि सासरी राहणार असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते हो त्यांना माझी गरज आहे ना तोपर्यंत मी अस्मिता बोलते की मी सासरी राहणार. यावरती कल्पना म्हणते हे मात्र बरं केलंस बरं का असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण अस्मिताशी बोलत असताना इकडे आता कल्पना म्हणते काय ग अस्मिता तू सुद्धा भागवत एकादशीचा उपवास वगैरे करणार आहेस का? म्हणजे तुझ्यासाठी साबुदाणा खिचडी वगैरे म्हणजे मी स्वतः बनवते, तुला जर का दुसरं कोणाच्या हातची साबुदाणा खिचडी खायची नसेल तर मी स्वतः बनवते असं म्हणत ती सायलीकडे पाहते. सायलीला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं, पण आता इकडे अर्जुनला पण वाईट वाटतं, पण इकडे कल्पना काही सुधारण्यातली नसते. मग आता इकडे अस्मिता काही उपवास करणार नसते कारण अस्मिता प्रेग्नेंट असल्याची बातमी समजलेली असते. त्यानंतर मग आता सायलीला त्रास देण्यासाठी मुद्दामच प्रियाने रॅपर ठेवलेले असतात डस्टबिनमध्ये आणि आता ती सांगत असते की सायलीने आपला उपवास सोडला, पण सायली पण तितक्याच हट्टाने प्रियाचा डाव तिच्यावरतीच उलटवते आणि सायली प्रियाचा डाव उलटवत तिच्या रूममध्ये येते. रूममधून आता इकडे सायली सगळे जे काही प्रियाने रॅपर खाल्लेले आहेत ते रॅपर शोधून काढते. रॅपर शोधून काढून आता ती सगळ्यांच्या समोर आणते आणि प्रियाने माझ्यावरती खोटा आरोप केलाय, बरं इतकंच नाही माझ्यावरती खोटा आरोप सोबत तिने आता स्वतःचा उपवास पण मोडलाय हे सुद्धा सायली सिद्ध करते. आणि त्यानंतर प्रिया आता पुरती अडकलेली आहे. प्रियाची पूर्णपणे भांडेफोड झालेली आहे.